नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सेवाभावी संस्थेतर्फे धुळ्यात घेण्यात आली राज्यस्तरीय कार्यशाळा. सेवाभावी संस्था प्रबोधन समिती धुळेतर्फे जिल्हास्तरीय एकदिवसीय कार्यशाळेचे आज धुळे शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या मराठा सेवा संघ कार्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आलेले होते. दरम्यान आजच्या या कार्यशाळेत संस्थेच्या बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवातून सतरा हजार सेवाभावी संस्थांना एकत्र करून त्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याची माहिती यावेळी आयोजकांच्या मार्फत देण्यात आली. त्याच माध्यमातून खानदेशात देखील यांच्या विविध शाखा निर्माण करून भविष्यात महिलांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येईल अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली. दरम्यान आजच्या या जिल्हास्तरीय कार्यशाळेसाठी जिल्हा उद्योग केंद्राचे जयेश निकम, डीवायएसपी ज्ञानेश्वर पाटील, धर्मादाय आयुक्त राजेंद्र कानडे, प्रकल्प अधिकारी आरती सिल्लोडकर, उपाध्यक्ष अनिता तिपालटे आदींनी यावेळी मार्गदर्शन केले. आजच्या या राज्यस्तरीय कार्यशाळेसाठी महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
तर तुमचे चॅरिटी जे दोन सर्टिफिकेट आहे चॅरिटीने दिलेले आहेत, तुमची फाईल कशी असायला हवी, ती फाईल जर मला तुम्ही करून दिली त्याच्यामधून निधी पण उत्पन्न होणार, सी एस आर I मिळणार आणि गव्हर्नमेंट प्रोजेक्ट पण मिळणार. पहिलं चॅरिटीचे दोन सर्टिफिकेट आहे तुमचे अठराशे साठ आणि एकोणावीसशे पन्नास, हे तुमचे कंपल्सरी असणं गरजेचे आहे. जे कोणाचे हरवले असतील तर त्यांनी ते काढून घ्यावे. नंबर दोन, त्याला पॅन कार्ड असायला हवं दुसऱ्या स्टेपमध्ये संस्थेचं, आणि टॅन कार्ड असायला हवं आयकर विभागाचं. त्यानंतर ऑल ट्रस्टी संस्थापक अध्यक्षांपासून ते तुमचे सात सदस्य असतील, पाच असतील, अकरा असतील, त्यांचे ऑल ट्रस्टींचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड. त्याच्यामध्ये सचिव आणि संस्थापक अध्यक्ष यांचे फोटो लागतात, बाकी लागत नाही. त्यानंतर तीन वर्षाचं ऑडिट आणि तीन वर्षाचं रिटर्न. तुमच्या संस्थेचा जो बायलॉज दिलेला आहे म्हणजे उद्दिष्टांचं तुमचं तुम्हाला चॅरिटीकडून मिळतं ते पत्र. त्यानंतर तुमच्याकडे जे काही सर्टिफिकेट्स असतील काढलेले तर ओके, नाही काढलेले असतील तर ते कसे काढायचे त्यासाठी सुद्धा मार्गदर्शन. मग अशी जर फाईल झाली आणि सर्ट तुम्ही थोडेसे आपल्या महाराष्ट्रात अनेक विभागांमध्ये हे छोटं काम आपण करत नाही आहोत बांधवांनो बहिणींनो, की आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जर पायाच रचला नाही घराचा, कोणी किती मला आता सांगितलं तर मला तुमच्यापर्यंत पोचायचं असेल तर तुम्हाला ती माहिती होणं गरजेचं आहे.